नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर पीक विमा संदर्भात मोठी अशी एक अपडेट आलेली आहे. तर पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर या जिल्ह्यांचा समावेश, तर या व्हिडिओमध्ये आपण जे काही जिल्हे दाखवलेले आहेत तर त्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आहे. तर तुमचा जिल्हा आहे का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्यांचा समावेश आहे का? तर या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर त्या अगोदर एक महत्त्वाची एक अपडेट आहे की महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात येत आहे. तर त्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. तर तो अर्ज कुठे करायचा, कसा करायचा या संदर्भाचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईची रक्कम उद्यापासून शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, काही दिवसापासून सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्यांच्या स्टेट बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी अनुदान वाटपात तसेच एकही शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नये म्हणून शासन थेट शेतकऱ्यांना बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आधार कार्ड व बँक खात्याची माहिती असलेली नवीन यादी तयार करण्यात येणार आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांना फारशी मदत मिळण्यासाठी विलंब होत आहे. तर अनुदान वाटपासाठी डी बी टी प्र प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा केले जाणार आहे. तर जे काही अनुदानाला विलंब होत आहे त्याच्यामध्ये कारण येथे दाखवण्यात आलेले आहे की जे काही बँक माहिती किंवा आधार कार्डाची नवीन यादी तयार करण्यात येत आहे, त्याच्यामुळे अनुदानचे जे काही विम्याचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यास विलंब होत आहे. तर पुढे आपण अजून माहिती बघूया. तुम्ही येथे पुढे बघू शकतात की एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार नाही. यामध्ये तयार करण्यासाठी काम आणखीन जे काही काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेले आहे. तर या शासनाने जाहीर केलेली मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्र, यामध्ये कोणकोणती जिल्ह्यांचा समावेश आहे तर आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम नांदेड, वाशिम, नागपूर व चंद्रपूर, वर्धा, संभाजीनगर, बुलढाणा, परभणी, धाराशिव, लातूर, कोल्हापूर, बीड, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, नाशिक, जळगाव आणि अहमदनगर, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, रत्नागिरी या चोवीस जिल्ह्यांच्या रक्कम उद्यापासून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर विम्याचे पैसे उद्यापासून या चोवीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. तर माहिती आवडल्यास नक्की शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती कळेल आणि आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद, भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.